हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात? ही सुंदर नगरी दिसली का तुम्हाला? कशी ही सुंदर नगरी? ही कुठली असेल बरं सांगा. ही नगरी आहे पुण्याची. पुण्याची म्हणजे कात्रज भागामध्ये बसलेली नगरी. आणि ही कात्रज भागामध्ये असलेली सुवर्ण नगरी खूपच छान अशी. हे पहा रोड, कात्रज रोड, आणि ह्या बाजूला तळे. आणि पहा ऐका, संपूर्ण ओनरशिप बिल्डिंग झालेली आहे. कुठंही झाडी राहिलेली नाही आहे. आणि ही झाडी कुठंही नाही आहे. आणि ह्या बिल्डिंगींच्या मधोमध आहे तळं. हे आहे कात्रजचं तळं. याला खूप सुंदर असं आजूबाजूला झाडे वगैरे बघितले का? संपूर्ण बिल्डिंग आहेत, चारी बाजूला बिल्डिंग. कुठं म्हणजे कुठं असं जागा राहिली नाही की जिथं बिल्डिंग नाही. आणि हे तळं चारी बाजूच्या बिल्डिंगींच्या मध्ये आहे हे तळं. ह्या तळ्यापाशी गेलं तर खूप सुंदर असं वातावरण आहे. तळ्याच्या अवतीभोवती झाडी आहे आणि संपूर्ण चारी बाजूने बिल्डिंग आहेत. तर ही बिल्डिंग आहेत कात्रज येथील. कात्रज बोगद्याजवळील हे आहे दृश्य आणि खूप सुंदर असं हे कात्रज आहे. तरी मला आवडल्यास लाईक करा.